हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना अंकल आले होते घरी, तर अंकलने ना एवढं सगळं सामान आणलं होतं आमच्यासाठी.
दादू, हे तुझं आवडतं आणलं हो दिवाळीच तुला.
<laughs> हा तुझं दादू हा.
आणि ही ना ताईची साडी आहे, ते दादूला आवडतं ते खायला.
हा. काय आहे ते?
टोस्ट काहीतरी ते.
टोस्ट.
ही ताईची साडी आहे, पिको करायचं आहे आणि ब्लाऊज पीस दिलाय शिवाय.
हा. मग आता ते शिवेल ते प्रियंका जवळ दिलं असतं मग, आहे की नाही, आहे ना काकीला आणायला गेलं.
आणि एक ब्लाऊज पीस मापच आहे ना इथं, हा तेवढं एक ब्लाऊज पीस दिला.
हा हा हा.
हे दिदीचं लाईट आणि हे आणि दादू हे बघ, हे तुला फटाके
अबाई दीदीचा लाईट आणला. बापरे, मी अंकलला म्हणले होते अजिबात मोठे फटाके नाही आणायचे म्हणले, मला लय भीती वाटत फटाक्यांची.
दोन मोठे नाहीच आहे, छोटेच आहे. हे बघ एवढे, हे बघ झाड वाजल ते मम्मीला दिदीला. हा आणि हे सुतळी संपलं.
बापरे, संपलं.
संपलं.
बॅगच भरून आणली अंकलने. हा लाईट म्हणला अगं मागच्याच घेऊन टाकायचा, अंकल म्हणत होते मी ते म्हणती नको नको, मग अंकलच पैसे देते म्हणे, मला चांगलं नाही वाटत म्हणे,
कसा आहे दाखव. ते काय तो माईक आहे का?
अरे
मग म्हणून घेतला नाही. तिथे प्रत्येक ठिकाणी अंकल पैसे देते म्हणे,
तो काय तो माईक आहे का?
पडेल हो का?
त्याच्यामुळे नाही घेतला तो.
माहीत नाही त्याची बॅटरी ती.
कितीचा आहे तो?
हा ते 2600, हा 2650.
भरपूर महाग आहे ना.
हा.
अरे मग तो वॉरंटी एक वर्षात. पिंपरीत आम्ही गेलो होतो ना, त्याला काही वॉरंटी बिरंटी नव्हती. अरे उघड नका बरं.
शूट पाहिला का अंकलने दिवाळीचा?
हो,
याला बॅटरी एक्स्ट्रा येते का?
पण त्याच्यात ते मला नाही आवडलं, त्याच्यात लाईट तो प्रकाश आहे ना तो पडत नव्हता चांगला.
ते काय बोलले जे घेणार आहे ते काय म्हणले?
ऑन.
कुठेतरी आहे बघ. हा
बापरे बापरे. भरपूर प्रकाश आहे. नवरीचे डोळे जायचे नाही ना.
कमी करायचं ना मग.
त्याला कलर किती?
कलर किती त्याला?
दोनच आहे, एक व्हाईट आहे आणि एक येलो आहे.
आणि एक आहे ना.
वॉर्म व्हाईट आहे.
ते ब्ल्यू वगैरे काही उपयोग नव्हता त्याचा, मग त्याच्यामुळे ते नाही आणलं.
नाही नाही.
दुसरं त्याच्यामध्ये ब्ल्यू, येलो, रेड तो होता.
हा तो तसा होतो.
हा ते का याला
हां,
मागून मागून इफेक्ट द्यायला ते.
शूटला, हा शूटला येत्या कामात ते.
अच्छा ते पाहिजे, तो पाहिजे होता का?
नाही कसा रे दादू, तसं काही नाही.
तस काय नाही.
वाटीत पाणी टाकायला लागेल थोडंसं.
टाकलं मी थोडंसं.
नाही पण फॅन बंद कर गं.
हम्म.
पाणी जाता जाता पाहुणे आले म्हणते.
हम्म?
गिफ्ट घे दादा अंकल.
अंकलचं गिफ्ट. अंकलला कसं काय उलट गिफ्ट असं? हे तुला कुठे गेलं त्याचं लाईट?
<laughs> बसवला, फिट केला कॅमेराला.
कॅमेऱ्याला लावला तो डायरेक्ट.
तर लाईट तुला गिफ्ट दिवाळीचं.
मम्मीला साडी आणली अंकलनी, छान आहे कलर.
छान. काल आले असते तर काल कशी घातले असते.
तुझ्याकडे अशी ब्लॅक कलरची ना?
हा, माझी ब्लॅक आहे.
एवढे फटाके आणले दादा.
काल आणले असते, काल घातले असते मस्त, पण काल त्यांना वेळच नव्हता. त्याच्यातच ठेव जातो ते फटाके, तिथंच होती ती, त्याच्यातूनच काढले अंकलने.
भारी साडी. तुझ्याकडे अशीच ब्लॅक आहे सेम.
ब्लॅक आहे ना, फोडूकशील.
फोड ना, फोड ना.
दादूला फटाकडे, तुला लाईट आणि मला साडी, तिघांना तीन आणलं.
कोणते कोणते रे?
मस्त. अशीच सेम सेम साड्या माझ्या सगळ्या. मस्त आहे ना, डेली वापरायला छान आहे. अंकल तेच म्हणे डेली वापरायलाच घेतली म्हणे.
हे लुगडं आणलं आजीला. इकडे ना माझे चालू होते कस्टमर, तर स्प्लिटिंग करायची होती त्यांना, मी स्प्लिटिंग करत होते. आणि सकाळपासूनच कस्टमर चालू होतं, कारण आता दिवाळीचं सीझन चालू आहे, भाऊबीज, त्याच्यामुळे ना कस्टमर आहे ना जेव्हा वेळ भेटेन तेव्हा येऊन जाते पार्लरमध्ये. आणि आपले इंस्टाग्रामला आहे ना 50,000 फॉलोअर्स पण कंप्लीट झाले. आम्हाला सेलिब्रेशन करायचं होतं, पण दिवाळीच्या सीझनमुळे ना आम्हाला सेलिब्रेशनच करता नाही आलं. तर भरपूर म्हणजे आधीच प्लॅन करून ठेवला होता, आपले 50,000 फॉलोअर्स झाले आपण मस्त सेलिब्रेशन करू असं, पण सेलिब्रेशन आम्हाला करताच नाही आलं ह्यावेळेस. तर बघू आपले 1 लाख फॉलोअर झाल्यावर आपण नक्कीच सेलिब्रेशन करू मस्त. तर इकडे फेशियल चालू होतं आणि ऑफर चालू आहे आपल्याकडे. तर कोणतं पण फेशियल करा, फक्त 499मध्ये आहे आणि हायड्रा फेशियल 1000 रुपयामध्ये आहे. तर तुम्ही कोण जवळ असेल तर नक्की या. दादा इकडे ना मांजराला असं याड्यात काढू राहिला, लेझर आहे दादा इकडं. काय रे असं करीत त्या महिना तिला वाटू राहिला किडो काय. दादा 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 दादा, हे रात्री बाई कसं धरी ती, पकड पकड पळ.
उभा झेंडा, उभा झेंडा दीदी.
इकडे ना मम्मीच्या फ्रेंड आले होते घरी, तर म्हणजे माझ्या पण फ्रेंड येत्या आणि घराजवळच राहते त्या सायलीताई. तर त्या चालल्या होत्या पाणीपुरी खायला. तर त्या मी दिसले त्यांना बाहेर, त्या बोलल्या तू पण चल. तर मी माझी तयारी केली आणि आम्ही ना मस्त गावामध्ये आलो होतो पाणीपुरी खायला. आणि त्यांच्या घरी पण पाहुणे आलेले होते, तर ते आणि सगळे आम्ही मग आलो होतो, मस्त पाणीपुरी खाल्ली.
तू घे ना.
हो ना. सारखाच काय
आणि आम्ही घरी आल्यावरती दादू म्हटलं चल मी तुझा फोटोशूट करतो. तर अंकलनी नवीन लाईट आणला आहे सकाळी, तर तो म्हणे ट्रायल पण घेऊ आपण लाईटची. तर त्यांनी मला आणि माझं आवरायला लावलं लगेच आणि त्यांनी मस्त फोटो काढले. तर इंस्टाग्रामवरती आहे आपल्या, तर तुम्ही नक्की बघा.
अरे याचा तर काही फरक नाही पडत.
अरे पण याचा काही फरकच नाही पडला एवढं.
ए किती छान फोटो आले.
मग
आता रील काढ मम्मीच्या याच्यामध्ये पटकन, पावसाच्या देख मग ते झाड.
ते मग किती आले बाय.
घेर जाय घे.
दे ना जरा हे कॅमेरा.
आम्हाला आता जेवण करायचं आहे. मम्मीनी ना जिलेबी बनवली आहे. पाणीपुरी खाल्ली त्याच्यामुळे ना एवढी भूक पण नाही आहे, पण मला जिलेबी लय आवडते, त्याच्यामुळे ना मी मस्त आहे ना चमच्यानी खाणार आहे जिलेबी. भाकर पोळी काहीच नाही खाणार, फक्त जिलेबी खाणार थोडीशी. मस्त पाणीपुरी आज इतक्या दिवसातून चासमध्ये पाणीपुरी खाल्ली. दादू घरीच आणतो, पण मी गावामध्ये नाही जात, मला लाज वाटते. सगळे लोक राहते तर त्याच्यामुळे मी नाही जात. पण सायली ताईं त्या म्हणे चाल चाल, मग गेले त्यांच्यासोबत. मस्त जिलेबी खाते. फोटोशूट केला दादीने माझा, काय त्याच्या मनात आलं काय माहिती.
मुडवं काम नाही तर मग काय म्हणतो.
मी नाही म्हणले, तोच म्हणला मला.
हा, आणि जेव्हा आपण काढ म्हणतो ना तेव्हा काढीत नाही.
ती प्लेट दे मला. हां, चमचा घेतला का गं? हां. आता 9:30 वाजले आणि अजून आम्ही झोपलो नाही आहे.
हा पत्र
इकडे दादूचा मित्र आलेला आहे साहिल, तर चालू एडिटिंग आणि ते त्यांचं. दादू स्टोरी टाकून देतोय त्याला. असे मित्र पाहिजे भो. डायरेक्ट साहिलचा फोन घेऊन डायरेक्ट दादू स्टोरी टाकून देतोय त्याला. तुम्हाला दाखवते मी. डायरेक्ट दादू स्टोरी टाकून, बरं बरं साहिल फोटोग्राफर कोण स्टोरी टाकून घेतोय.
गाणं पाय कोणतं आहे?
मम्मी झोपली इकडं.
इकडे इकडे.
मागाशी फोटो काढलेला
हे बाय.
ते
साहिलचा. साहिल, स्टोरीचे चार्जेस वेगळे, फोटोचे वेगळे, एडिटिंगचे वेगळे, बर का?
चालेल.
चालेल म्हणत, पळण म्हणत.